समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आज मी सर्व स्वामी भक्तांसाठी खास व्हिडिओ तयार करत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, पापी लोकांना पाप करत असताना पाहून देव शांत का राहतो? पापी लोकांना पाप करत असताना पाहून देव शांत का राहतो? पाप करत असताना देव गप्प का राहतो? पापी लोकांना पाप करत असताना हे पाहून देव शांत का राहतो? मित्रांनो, काही लोकांना बोलताना असे कधी ऐकले का की तो माणूस खूप चांगला होता, देवानं त्याचं वाईट केलं, तो <clears throat> खूप तो खूप चांगले मित्र आणि चांगल्या स्वभावाचा माणूस आहे, असे अनेक ठिकाणी ऐकले आहे. तसेच काहींच्या बाबतीत असेही ऐकले असेल की तो नेहमी लोकांवर अत्याचार करतो, तरीही देव त्याला कधी दुःख देत नाही. दिवसेंदिवस त्याची संपत्ती वाढतच जाते. शेवटी हे सर्व देवाला दिसत नाही का? देवाच्या डोळ्यासमोर हे पाप घडत असताना देव शांत का राहतो? अशा प्रकारे लोकांचा देवावरचा विश्वास कमी व्हायला लागतो. आणि मित्रांनो, मी तुम्हाला दोन कारणे समजावून सांगते की देव पाप घडताना कसे पाहत राहतो. या संदर्भात मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही छोटीशी कथा एका गावाची आहे. त्या गावात <clears throat> भगवान विष्णूंचे एक अतिशय सुंदर मंदिर बांधले गेले. मंदिराची जे देखभाल करण्यासाठी त्याच गावातील एक व्यक्ती सेवक म्हणून कामाला होते, जो सकाळ संध्याकाळ मंदिराची साफसफाई करत असत आणि दोन्ही वेळेस स्नान व ध्यान करून देवाची पूजा करत असे. तो माणूस खूप गरीब आणि दुःखी होता. मंदिरात येणाऱ्या भाविकांकडून त्यांना जी काही देणगी मिळायची त्यातून ते आपल्या संसार <clears throat> आपला संसार चालवत असत. मंदिराच्या आवारात काम करत असताना त्याची आयुष्याची नाळ त्या मंदिराशी जोडली गेली होती. वैयक्तिक तक्रार देवाच्या मूर्तीसमोर बसून उभे राहून तो करायचा, कधी घराबद्दल, कधी कुटुंबाबद्दल, कधी <clears throat> संसाराबद्दल. एक दिवस तो देवाच्या पुतळ्यासमोर, मूर्तीसमोर उभा राहून तक्रारी करत होता की अरे देवा, तुझे आयुष्य किती आरामात आहे. तुम्ही फक्त मंदिरात एका ठिकाणी आरामात उभे राहता, बसता आणि लोकांच्या प्रार्थना ऐकता. काहींकडून लाडू दिले जातात, काहींकडून प्रसाद दिला जातो. <clears throat> इथे उभे राहून तुम्हाला विविध प्रकारच्या मिठाई आणि पदार्थ खायला मिळतात. तुमचे आयुष्य खूप सोपं आहे आणि माझे जीवन खूप कठीण आहे. माझे आयुष्य खूप छोटे आहे. ते हजारो प्रकारांनी भरलेलं आहे. हजारो समस्या माझ्या जीवनात आहेत. मी दिवसभर मेहनत करतो तेव्हा कुठेतरी मी माझ्या कुटुंबासाठी दोन वेळचे अन्न गोळा करू शकतो. <clears throat> पापी पाखंडी पहा, रात्री उशिरा ते वाईट कृत्य करतात, तरीही आनंदाचे जीवन ते जगत असतात. देवा, जर माझे आयुष्य तुझ्यासारखे असते तर माझे जीवन किती आनंदी असते ना. आपल्या सेवकाचे असे शब्द ऐकून देव थांबला नाही. देव त्याच वेळी मूर्तीतून दर्शन देत त्या सेवकाला म्हणू लागला, भक्ता, फक्त तुम्ही चुकीचा विचार करत आहात. तुम्ही जसे विचार करत आहात तसे नाही. दुसरे पाहिल्यावर प्रत्येकाचे आयुष्य आपल्यापेक्षा चा दुसऱ्यांचे दुःख पाहिल्यावर प्रत्येकाचे आयुष्य आपल्यापेक्षा चांगले दिसते. जेव्हा आपल्याला त्याच्या वास्तविक जीवनाची माहिती मिळते ना, मग समजते की ते माझ्यापेक्षाही हलाखीचे जीवन जगत आहेत.
<clears throat> तू माझे जीवन सोपे समजत आहेस. माझी जीवन कहाणी तुला समजते तितकी सोपी नाही हा. मलाही अनेक गोष्टी पाहायच्या असतात, बरीच व्यवस्था करायची असते, अनेक लोकांची काळजी घ्यायची असते. चांगले बरोबर वाईट यांबरोबर चांगल्याबरोबर चांगले आणि वाईट बरोबर वाईट असे देखील वागायचे असते. सगळ्यांचा विचार करावा लागतो. कोणी असहाय्य अत्याचार करतात, कोणी पीडितेवर अत्याचार करतात, त्यामुळे त्याला संरक्षण द्यायला लागते. ज्या दिवशी तुला माझी जबाबदारी समजेल ना, त्या दिवशी तुला माझी मेहनत कळेल. हे सर्व इतकं सोपं नाही बाप बनून माणूस ज्या प्रकारे आपल्या मुलांप्रमाणे जबाबदारी पार पाडतो, तो त्यांच्या आनंदाची, चांगल्या वाईट गोष्टींची काळजी घेतो, त्याचप्रमाणे मला तुम्हा सर्वांची काळजी घ्यायची जबाबदारी आहे. <clears throat> एकाच वेळी इतक्या जबाबदाऱ्या पेलणं सोपं नाही मित्रा. देवाने म्हणणे ऐकून भक्त म्हणाला, अरे देवा, हे काय बोलतोस? तुझे काम खरंच खूप सोपे आहे. जसे तुम्ही दिवसभर उभे राहता तसे मी पण दिवसभर उभे राहू शकतो, त्यात काय मोठं गोष्ट आहे? देव म्हणाला, भक्ता, मी पुन्हा सांगतो तुला, ते जमणार नाही. माझ्या या कामासाठी खूप संयम आवश्यक आहे आणि माणसाकडे तेवढा संयम नाही की तो निकाल जाहीर होईपर्यंत थांबू शकतो. माणसांमध्ये एक कमजोरी आहे हा, की तो थोडं लपवतो आणि गर्वाने भरून जातो आणि त्याला थोडी जरी दुखापत झाली ना तर तो तुटून जातो आणि विखुरतो. <clears throat> तो आपल्या भावना सांभाळू शकत नाही. तर मित्रांनो, हे ऐकून तो सेवक म्हणाला, असं असेल तर तू मला तुझं आयुष्य एक दिवस जगू दे, मग तू सांगशील तसं करेल. मित्रांनो, देवाने त्याला खूप समजावले, पण तो खूप हट्ट करत होता. त्यापैकी त्याला एकही पटले नाही. देवाने विचार केला की मला एक दिवसाचे जीवन त्याला द्यावेच लागेल, कारण काही लोकांवर उपदेशांचा काहीच परिणाम होत नाही. हे दुनियेचा मार खाल्ल्यावरच ते योग्य मार्गावर येतात. देव म्हणाला, ठीक आहे बेटा, चल एक दिवस मी तुला देव बनवतो आणि मी तुझे जीवन जगतो. बघू उद्या तू माझं काम कसं करतोस. आणि हो, माझे जीवन जगण्यासाठी तुला काही अटींचे पालन करावे लागेल हा. भक्त म्हणाले, हे देवा, मी तुझ्या सर्व अटी मान्य करायला तयार आहे. सांग, तुझ्यासाठी काय आहे? <clears throat> देव म्हणाला, तर दररोज अनेक लोक मंदिरात येतील, ज्यामध्ये चांगले लोकही असतील आणि वाईटही असतील, कारण देवावर प्रत्येकाचा हक्क आहे हा. बापाचा मुलगा नालायक निघाला तरी तो बाप त्याला आपला मुलगा म्हणणार नाही, त्याप्रमाणे म्हणणार <clears throat> नाही का? त्याचप्रमाणे चांगले आणि वाईट दोन्ही लोक माझे पुत्र आहेत, परंतु मी त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. देव म्हणाला की तेव्हा जेव्हा तू देव होऊन माझ्या जागी उभा राहशील तेव्हा तुला चांगलं म्हणणारे येतील आणि वाईट बोलणारही येते येते येतील, तरीही त्यांचे म्हणणे शांतपणे सहन करावे लागेल आणि संयमाने त्यांचे म्हणणे ऐकावे लागेल आणि त्यांची चांगली आणि वाईट कृत्ये तुम्हाला तुमच्या बाजूने पाहावी लागतील. त्यावेळी काही बोलू नको, जे होईल ते ऐक. भक्त म्हणाले, ठीक आहे देवा, मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत. तोपर्यंत भावांनो, आता देवाने त्याचे आयुष्य एक दिवसासाठी बदलले आहे. एक दिवसासाठी त्याला देव बनवून मूर्तीत बसवलं आणि स्वतः स्वयंसेवक म्हणून मंदिराची सेवा करू लागली.
<clears throat> असे झाले की एक ते दोन तास उलटून गेले. कुठल्या शहरातून एक श्रीमंत माणूस त्या मंदिरात डोकं टेकवायला येतो आणि देवासमोर हात जोडून प्रार्थना करतो की हे देवा, करोडो रुपये खर्च करून मी एक मोठा कारखाना उभारला आहे. तुम्ही मला अशा प्रकारे आशीर्वाद द्या की माझा कारखाना खूप वेगाने चालू होईल आणि मला त्यातून भरपूर पैसे मिळतील. आपले म्हणणे देवाला सांगितल्यानंतर तो खाली नतमस्तक झाला. तेव्हा खिशातून पैशांनी भरलेली पाकिट बाहेर पडले आणि जमिनीवर पडले. त्याला तसे पाकिट दिसले नव्हते. तो तिथून उठला आणि निघू लागला. प पलीकडे मूर्तीत बसलेला देवभक्त हे सर्व पाहत होता. अरे यार, याचे पाकिट इथेच राहणार हे त्यांनी पाहिले. हे एकदा त्याच्या मनात आले की मी या सेठला सांगू का की तसे पाकिट पैशाने भरलेले आहे ते चांगलेच असणार ना. पण नंतर त्या देवाची अवस्था आठवली की देवाने सांगितले आहे की चांगला असो व वाईट, हे मात्र विसरू नका की तू फक्त त्याच्याकडे बघत राहायचं. आता काय, <clears throat> कोणताही निर्णय घ्यायचा नाही असा विचार करून देव झालेला भक्त गप्प बसून पाहतच राहिला. तेव्हाच एक अत्यंत गरीब माणूस त्या मंदिरात येतो. देवाच्या मूर्तीसमोर उभा असलेला तो गरीब माणूस म्हणतो, अरे देवा, मी खूप गरीब माणूस आहे. या गरिबीत मी अत्यंत दुःखाचे जीवन जगत आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह करणेही कठीण होत आहे. घरी आई आजारी आहे, तिच्या उपचारासाठी पैसे नाहीत. कुठे व्यवस्था करायची, आयुष्य कसं जाईल समजतच नाही. आज फक्त माझ्या खिशात दहा रुपये आहेत, त्यात फक्त एक वेळचं रेशनही मिळणार नाही ना. आईचे औषध कुठून आणू? कृपा कर देवा, माझ्या गरजा पूर्ण व्हाव्यात. असे म्हणत तो माणूस निघू लागला. तेवढ्यात त्याची नजर त्या पैशांनी भरलेल्या पाकिटावर पडली. त्यांनी त्यांनी पटकन पाकिट उचलले आणि त्यात भरपूर पैसे पाहून त्याला खूप आनंद वाटू लागला आणि देवाचे आभार मानू लागला. अरे देवा, तू खरंच महान आहेस हा. तू माझी प्रार्थना इतक्या लवकर ऐकशील. या पैशातून मी माझ्या कुटुंबासाठी रेशनची व्यवस्था करेल आणि माझ्या आईवर उपचार करेल. <clears throat> मित्रांनो, देवाचे आभार मानून तो तिथून निघू लागला. तर दुसरीकडे देव बनून मूर्तीत लीन झालेल्या देवभक्ताला असे वाटू लागले की पाकिटात पाकिट व्यापाऱ्याचे आहे आणि हा गरीब माणूस ते घेऊन जातो. एकदा त्याला आवाज देऊन सांगावे असे त्याच्या मनात आले की हे पाकिट त्याचे नसून घेतलेले पैसे शेठचे आहेत. पण लगेच देवाचे बोलणे आठवले. देवाने मला बोलण्यास मनाई केली आहे की ही स्थिती त्याला आठवली, म्हणून त्यांनी गुपचूप तोंड बंद केले आणि तो विचार करू लागला. उभा राहिला. थोड्या वेळाने मंदिरात अजून एक व्यक्ती आली. तो तिसरा माणूस शिपाई होता. एक महिना युद्ध चालू होणार होते. आपला प्रवास सुखरूप व्हावा म्हणून देवाची प्रार्थना करण्यासाठी तो मंदिरात आला होता. एक महिन्यानंतर तो सुखरूप घरी परतला पाहिजे अशी तो शिपाई प्रार्थना करत होता. तोच व्यापारी काही पोलिसांसह मंदिरात प्रवेश करतो, ज्यांचे पैशांनी भरलेले पाकिट मंदिरात राहिले होते. सेठने पोलिसांना त्या शिपायाला पकडायला सांगितले आणि म्हणाले, सर, माझ्या मागे ही व्यक्ती मंदिरात आली.
त्यांनीच माझे पाकिट चोरले असेल. पोलिसांनी त्या शिपायाला पकडून नेण्यास सुरुवात केली. देव बनलेल्या भक्तांना ही गोष्ट अजिबात पटली नाही, कारण तो सैनिक चोर नव्हता. गरीब आणि <clears throat> विचार गरीब बिचाऱ्याने पाकिट घेतले होते. देव बनलेले भक्त स्वभक्त स्वतः समोर असताना हे अन्यायकारक कृत्य त्याला आवडले नाही. देवाची स्थिती लक्षात ठेवून त्याला गप्प राहायचे होते, कारण देवाने त्याला बोलण्यास मनाई केली होती. परंतु त्याला सर्व अन्याय शांतपणे पाहायचा नव्हता. त्याला माहीत होतं की आपण गप्प बसणं म्हणजे एखाद्या निर्दोष माणसाला शिक्षा होईल. त्यावरून त्याला थांबवले नाही. त्याला बोलायचं होतं. तो शेवटी बोललाच की तुमचे पाकिट चोरीला गेले नाही. सैनिकाने पूर्वी मंदिरात आलेल्या एका सैनिकाच्या पूर्वी मंदिरात आलेल्या एका गरिबाने तुमचे पाकिट चोरले आहे. मी देव आहे आणि मी सर्व काही पाहिले आहे. आता पोलीस का बरं देवाचे ऐकणार नाही? शेवटी आपल्यासमोर देव बोलतो तर पोलिसांनी ते ऐकलं. त्यांनी ताबडतोब शिपायाला सोडलं आणि त्या गरीब बिचाऱ्याला घेऊन आले. तसे त्याच्या हातून पाकिट हिसकवले <coughs> हिसकवले. विचारा बिचारा खूप निराश झाला. एकीकडे एक दिवसाचा मुहूर्त पण पूर्ण झाल्यावर भगवान मंदिरात आले, तर दुसरीकडे जे भक्त देव बनले त्यांनी दिवसभरात घडामोडी परमेश्वराला सांगितले आणि अभिमानाने सांगितलं की हे परमेश्वरा, आज मी एका सैनिकावर होणारा अन्याय थांबवला. एक दिवस देव बनून मी काय महत्त्वाचे काम केले आहे ते पहा. भगवंताने भक्तांचे म्हणणे ऐकले तेव्हा तो म्हणू लागला, नाही, तुम्ही अन्याय केला. ते बिचाऱ्या बिचाऱ्याला पकडून तुम्ही त्याच्या कुटुंबियांचा, त्याच्या आजारी आईच्या तोंडून अन्नाचा तुकडा हिसकावून घेतला. उपचार होण्यापासून रोखून तुम्ही मोठा अन्याय केला आहे. तो सेठ मोठा माणूस होता. पाप कर्म करून त्याने करोडोंची संपत्ती जमवली होती. गरिबांचं पोट कापून त्यांनी तो पैसा जमा केला आहे. त्याचे पाकिट हरवले असते, त्यामुळे जे काही चांगलं झालं असतं ना, ते निदान गरीब माणसाचं झालं असतं रे. आणि त्या क्षेत्रातील काही गोष्टीही कमी झाल्या असत्या. त्या सैनिकाला वाचूनही तू मोठा अन्याय केला आहे. तो सैनिक आपल्या राजाशी युद्ध करून दुर्बल देशाचे राज्य देशाचे राज्य ठेवणार आहे. त्या युद्धात किती निष्पाप लोक मारले जातील हे तुला माहिती आहे का? त्याला वाचवून तुम्ही अन्याय केलात. देवाचे म्हणणे ऐकून भक्ताला पश्चाताप झाला. देवाला तो सेवक म्हणू लागला, देवा, माझ्या डोळ्यासमोर जे घडत आहे तेच मी पाहू शकलो. त्यामागचे सत्य काही वेगळेच होते. मी हे पाहू शकलो नाही. देवा, फक्त तुम्हीच जग चालवू शकता, कारण तुम्ही जीवनाच्या प्रत्येक पैलूवर नियंत्रण ठेवता, आमची चांगली काळजी घेता. तुम्ही जे काही करता ते चांगलेच करता. आम्ही चुकीचे आहोत. जीवनाचे वास्तव्य समजत नाही. त्याआधी त्या मी तुम्हाला दोष देऊ लाग लागलो. जेव्हा आपल्याकडून काहीतरी चुकीचे घडते, आपल्या मनाप्रमाणे काही घडत नाही, तर त्यावेळी आपला संयम सुटतो. ते देवावर टोमणे मारायला लागतात. आपल्यासोबत घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींमध्येही भगवंताची काही योजना दडलेली असते, जी भविष्यात आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते. हे आपल्याला समजत नाही. यातच शहाणपण आहे की आपण कामात पुढील मागील निकालाचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. तुमच्या इच्छेनुसार तुमच्यासोबत काही घडत नसेल तर ते देवाची इच्छा आहे असे समजावे आणि देव जे काही करतो ते केवळ चांगलेच करतो. मित्रांनो, आता ते दोन कारणांबद्दल बोलूया त्यामुळे पाप घडताना पाहून देव शांत राहतो. पहिले कारण म्हणजे तोपर्यंत देव तुम्हाला मदत करत नाही जोपर्यंत तुम्ही <clears throat> जगाच्या लोकांवर अवलंबून राहाल. ज्या दिवशी तुम्ही देवावर अवलंबून राहाल ना, तो नक्की तुमच्या मदतीला येईल. संसारातील लोकांवर, कुटुंबातील लोकांवर जास्त अवलंबून राहू नका. मित्रांनो, भगवंताची आठवण करा, भगवंताच्या भक्तीत राहा, तेव्हा तुम्हाला भगवंत नक्की संकटातून मदत करणार. तसेच मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे, भगवंत प्रारब्धाच्या कर्माकडे पाहत राहतात की कोणत्या कृतीची शिक्षा कोणाला आणि कुठे कोणत्या कृतीत फळ कोणाला मिळावे ते तुमच्या पुढच्या मार्ग मागच्या सर्व कृती पाहून मोजतात. त्या आधारावर चांगले वाईट होते. देवाला समर्पित तुमचा देव कधीही वाईट घडू देणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा. स्वामी भक्त असाल तर एक छोटीशी कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.